या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल साईस्वाद. शिरपुरात आपल्या कुटुंबासोबत प्युअर व्हेजे जेवणाचे एकमेव ठिकाण म्हणजे hotel Saiswad. Pure veg family restaurant. पत्ता करवंद रोड, शिरपूर, जिल्हा धुळे. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे अवैध सावकारी करणाऱ्यांच्या घरावर प्रशासनाच्या पथकाने धाड टाकत कारवाई केली आहे. 18 डिसेंबर 2025 रोजी अर्जदार जगदीश वसंत भावसार यांच्या तक्रारीनंतर पथकाने उत्तम माळी यांच्या निवासस्थानी धाड टाकून तपासणी केली. या कारवाईदरम्यान सावकारी व्यवहाराशी संबंधित पावत्या, महत्त्वाची कागदपत्रे तसेच स्टॅम्प पेपर जप्त करण्यात आले. पंचनामा करून सुमारे 5 ते 7 तास सखोल चौकशी करण्यात आली. ही कारवाई सहाय्यक निबंधक दुधप्पा शिरगावे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हा प्रबंधक मनोज चौधरी यांच्या उपस्थितीत आणि धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यावेळी दुंडाईचा पोलीस आणि शिंदखेडा तालुक्यातील पथकाने सहकार्य केले.
हिशोब केलेला आहे.
या प्रकरणात पुढील कायदेशीर कारवाई काय होते याकडे मालपूर ग्रामस्थांचे लक्ष लागून आहे.